नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतो. जीवा नंदिनीला सांगत असतो की अगं मी तुझा घाम पुसून देतो, तर नंदिनी म्हणते की याची काही गरज नाहीये. त्यावर तो म्हणतो की अगं मी तुला न टच करता तुझा घाम पुसून देईल आणि तुझ्या चेहऱ्यावर हसूही येईल. तर जीवा आपली एवढी काळजी घेतो याचा विचार करून नंदिनीला आता खूप आनंद होत असतो. तर नंदिनीला खूप खुश बघून जीवाही खूप खुश असतो. तर दुसरीकडे आता रम्या आता मंजुषाचे कान भरत असते. ती नंदिनी तिने तुझ्या मुलीला वेगळं ठरवते, आज ती पिहूसाठी घरामध्ये काउन्सिलर बोलवणार आहे. त्यामुळे मंजुषा आता घरात तमाशा करते. ती मालिनीला म्हणते की तुझी सून मला मनात येईल ते करू लागले, माझ्या मुलीला तिने वेडे ठरवले. त्यानंतर मंजू आता नको ते आरोप नंदिनीवर करू लागते. तर नंदिनी तिला एकच प्रश्न विचारते की काउन्सिलरबद्दल तुम्हाला चुकीचा गैरसमज कोणी करून दिला, फक्त ही गोष्ट मला सांगा. आणि ही गोष्ट मला आणि जीवालाच माहीत होती, आता ही कुणाला माहिती आणखी. त्यावेळेस आता वसू आत्या आणि रम्या चांगलेच घाबरतात. आता मंजुषा सांगेल का की रम्याने सांगितले वगैरे, हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का, ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.